नमस्कार मित्रांनो, खबर Lite या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण आयुर्वेद मधल्या एका अशा सूत्राबद्दल बोलणार आहोत जे ऐकायला खूप साधं आहे, पण प्रत्यक्ष आयुष्यामध्ये अंमलात आणलं तर त्याचा परिणाम हा जबरदस्त दिसून येतो. आजचा विषय महत्त्वाचा आहे, कारण हा विषय फक्त औषधांपुरता मर्यादित नाही, तर थेट आपल्या दैनंदिन जीवनशैलीशी जोडलेला आहे. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नक्की ऑब्झर्व केली असेल, घरातले आजोबा, पंजोबा किंवा वयस्कर लोक यांच्या जेवणाच्या वेळा नेहमी ठरलेल्या असायच्या. दुपारी अमुकच वाजता जेवण आणि रात्री अमुकच वाजता जेवण, यामध्ये अजिबात तडजोड नाही. कधी पाहुणे आले, कधी काम वाढलं तरी सुद्धा त्यांचा एकच आग्रह, जेवण वेळेवरच झालं पाहिजे. मित्रांनो, हा हट्ट उगाच नव्हता, हा काटेकोरपणा फक्त सवयीपोटी नव्हता, तर यामागे आयुर्वेदाचं खोल शास्त्र दडलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की आयुर्वेद या गोष्टीकडे कसं पाहतो? तर मित्रांनो, आयुर्वेदाची जी ग्रंथसंपदा आहे ती आजकालची नाही, ती हजारो वर्षांपूर्वी निर्माण झालेली आहे. आणि या ग्रंथांमध्ये ऋषी मुनी स्पष्ट सांगतात, आम्ही जे काही लिहिलं आहे ते केवळ मत नाही, तर अनुभव, प्रयोग आणि निरीक्षणांमधून सिद्ध झालेलं सत्य आहे. म्हणजे आज जसं आपण रिसर्च पेपर वाचतो, तसंच त्या काळी हे आयुर्वेदिक सूत्र म्हणजे डायरेक्ट रिसर्चचे निष्कर्ष होते. मित्रांनो, अष्टांग संग्रह नावाचा एक महत्त्वाचा आयुर्वेदिक ग्रंथ आहे. हा ग्रंथ वाग्भट्टाचार्यांनी लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये अग्रसंग्रह नावाचा एक अध्याय आहे. अग्रसंग्रह म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीसाठी सर्वात श्रेष्ठ काय आहे हे सांगणारी यादी. उदाहरणार्थ, खोकल्यासाठी काय श्रेष्ठ, वातदोषासाठी काय श्रेष्ठ, पचनासाठी काय श्रेष्ठ. आणि मित्रांनो, जेव्हा प्रश्न येतो आरोग्य निर्माण होण्यासाठी सर्वश्रेष्ठ काय, तेव्हा उत्तर ऐकून आपल्याला थोडंसं आश्चर्य वाटतं, कारण उत्तर असं आहे, काले भोजनम आरोग्य कराणाम. म्हणजे याचा अर्थ काय, तर मित्रांनो, वेळेवर जेवण करणं, नियमित वेळेला आहार घेणं हे आरोग्य टिकवण्यासाठी आणि आरोग्य निर्माण करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ उपाय आहेत. व्यायाम महत्त्वाचा आहे, पौष्टिक आहार महत्त्वाचा आहे, औषधी वनस्पती महत्त्वाच्या आहे, पण तरी सुद्धा आयुर्वेद सांगतो वेळेवर जेवण यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही.
आता प्रश्न असा पडतो, असं का? याचं उत्तर समजून घ्यायचं असेल तर पचनक्रिया समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, आपण जेवण केल्यावर आपल्याला वाटतं बस काम झालं, पण प्रत्यक्षात तेव्हाच शरीराचं काम सुरू होतं. पहिल्या घासापासून ते पूर्ण पचन होईपर्यंत शरीर सातत्याने काम करत असतं. आहाराचं रूपांतर सप्तधातूंमध्ये करायचं, उपयुक्त घटक वेगळे करायचे, अपायकारक घटक बाहेर टाकायचे, ही सगळी प्रक्रिया चालू असते. आता कल्पना करा, जर रोज एकाच ठराविक वेळी आहार मिळाला तर शरीर काय करेल? पचनरस, पित्त, एन्झाईम्स योग्य प्रमाणात तयार होतील. पण जर आज कधीही जेवण, उद्या उशिरा, परवा फारच उशिरा, तर शरीर गोंधळून जातं. म्हणूनच वेळेवर जेवण म्हणजे सोपं पचन आणि सोपं पचन म्हणजे चांगलं आरोग्य. आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांचा तो दंडक आजही तितकाच शास्त्रीय आहे. मित्रांनो, काले भोजनम आरोग्य कराणाम हे फक्त वाक्य नाही, ती एक जीवनशैली आहे. आता तुमचं मत काय? तुम्ही वेळेवर जेवण करता का? आणि आजपासून ही सवय जाणीवपूर्वक अंगीकारणार आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आयुर्वेदातील इतर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी आहे ते देखील लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच शास्त्रीय पण सोप्या आयुर्वेदिक माहिती बरोबर आपण पुन्हा भेटणार आहोत याच ठिकाणी याच वेळेवरती. धन्यवाद.